आज पंढरपूर शहरातलं एक उमलत नेतृत्व माऊली काळे यांच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पवार साहेब यांच्या गटामध्ये आज प्रवेश केलेला आहे त्यांचं काम पंढरपूर शहरासाठी खूप चांगल्या पद्धतीनं केलेलं आहे गरजोवंतासाठी आवरात राहनी काम केलेलं आहे आणि येणाऱ्या भविष्य काळामध्ये आबांच्या माध्यमातन पंढरपूर शहरासाठी एक चांगलं नेतृत्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळालंय याचा आज आनंद आम्हा सगळ्यांना आहे आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार साहेबांचा गट हा मोठा होताना दिसतोय प्रत्येक गावातले शहरातले आणि जिथं जाईल तिथं लोकांचा ओढा आमच्याकडे येण्याचा आहे आणि येणाऱ्या भविष्य काळामध्ये येणाऱ्या सर्व नगरपालिका असतील तालुका पंचायत असेल जिल्हा परिषद असतील येणाऱ्या काही ग्रामपंचायत असतील या सर्व निवडणुकीमध्ये चांगल्या पद्धतीचा आम्हाला प्रतिसाद मिळतोय आणि चांगल्या पद्धतीची लोक आज आमच्याकडे येऊन काम करण्याची इच्छा व्यक्त करतायत त्याच पद्धतीनं आज आबांच्या माध्यमातून एक संधी आम्हाला मिळाली आणि नक्कीच त्या संधीचा आबा चांगल्या पद्धतीने उपयोग करतील आणि येणाऱ्या भविष्य काळामध्ये आमचे पक्षाचे अध्यक्ष पवार साहेब असतील शशिकांत शिंदे साहेब असतील सुप्रिया दाय असतील राहुल रोहितदा पवार साहेब असतील यांच्या माध्यमातून आम्ही काम करतो त्याच माध्यमात आबांना एक चांगल्या पद्धतीचं पद त्यांच्याशी बोलून आम्ही लवकरात लवकर त्यांना देऊ आणि त्यांच्याकडनं अतिशय उत्कृष्ट अशा काम होईल आणि येणाऱ्या भविष्य काळामध्ये आबा फक्त एक काम करणारा कार्यकर्ता नसून नगरपालिकेमध्ये एक चांगल्या पदावरती आपल्याला दिसतील अनेक काम केले परत सामाजिक काम भरपूर करत असताना आणि अडचणी पुढे एवढे मग दादाच्या माध्यमातून आम्ही राष्ट्रीय काँग्रेस आपल्या राष्ट्रवादीच काम चालू केलेलं आहे आम्ही राष्ट्रवादीची वाढवू व दादांना दादाच्या माध्यमातून आम्ही भरपूर काम पंढरपूर शहराची करू दादा अशी व्यक्तीमत्व आहे की मोठी ताकद आमच्या मागे उभा करतील आम्ही प्रश्न मांडणार सगळे पळून मित्रांसोबत घेऊन दादांसोबत विचारांनी एका पुढं काय येणाऱ्या भविष्य काळामध्ये त्यांना ती संधी मिळेल असा आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि अतिशय चांगल्या पद्धतीचे आबाच्याकडनं काम होईल इच्छा